हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. या भाज्या बघून आपल्या लक्षात आलं असेल, मिक्स भाजी करणार आहे. ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी भाजी करतात, याला भोगीची भाजी असंही म्हणतात. बघा, आपल्याकडे एखाद दुसरी भाजी नसेल तरी हरकत नाही आहे. इथे बघा मी कोणकोणत्या भाज्या घेतल्यात. वांगं घेतलं, हे भाजी करताना चिरून घालणार आहे. फरसबी, पावटा, म्हणजे याला सांगली कोल्हापूर साईडला वरणा असंही म्हणतात. ओला हरभरा, ओला मटार, घेवडा, गाजर, ऊस, हे बोरं आहे. इथे गावठी बोरं नाही मिळाली, हे असं बोर मिळालेलं आहे, ते घेतलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा आणि इथे पातीचा कांदा, हा बघा पातीचा कांदाही वापरणार आहे. आणि इथे तीळ, गूळ, टोमॅटो, हलवा आणि हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. वाटण्यासाठी बघा इथे 2 ते 3 टेबलस्पून सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 10-15 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं, एक हिरवी मिरची, 1 टेबलस्पून जिरं, अर्धा टेबलस्पून बडीशेप आणि एक मोठा चमचा धने हे भाजून घेणार आहे. काही जण आलं लसूण खात नाहीत, हे नाही घातलं तरी हरकत नाही, त्यामुळे चवीमध्ये काही विशेष फरक पडत नाही. खूप छान भाजी होते ही भाजी. बघा अतिशय पौष्टिक भाजी आहे. थंडीच्या दिवसात या शेंगांच्या भाज्या खूप छान येतात आणि ह्या सर्व ताज्या ताज्या भाज्या आपल्या शरीराला अतिशय फायदेशीर आहेत. बघा तीळ पौष्टिक आहे, शेंगदाणे पौष्टिक आहे, गूळ पौष्टिक आहे, टोमॅटो आणि इथे बटाटा चिरून घेतलेला आहे, पाण्यात घालून ठेवला आहे. आणि इथे फ्लॉवर गरम पाण्यात थोडंसं मीठ घालून काढून घेतलेला आहे आणि शेंगदाणे 1 ते 1.5 तास पाण्यात भिजून घेतले आहेत, ते घालणार आहे. या शेंगदाण्याच्या ऐवजी आपल्याला भुईमुगाच्या शेंगा मिळाला तर फारच छान. गॅस ऑन केला आहे. आता इथे वाटण तयार करून घेते आधी.
धने, थोडीशी बडीशेप आणि जिरे हे भाजून घेते. सुकं खोबरं घालते. हलकंसं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे छान खमंग वाटण होतं. हलकासा रंग बदलला की काढून घेते. एक मिरची तोडून घालते. थोडंसं आलं, अर्धा ते पाऊण इंच आहे, आणि ते लसणाच्या पाकळ्या. बघा, खोबरं बदामी रंगावर भाजलं गेलंय, काढून घेते. हे सर्व गार झालंय, यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला वाटून घेते. 2 छोटे चमचे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत आले की अर्धा टेबलस्पून खसखस घालते, यामुळे पण भाजी अतिशय चवदार लागते. खमंग भाजून घेते. तीळ आणि खसखस भाजले गेलेत, काढून घेते. 6 काजू घेतलेत, हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी हरकत नाहीये. रंग बदलला की काढून घेते. काजू भाजले गेलेत, काढून घेते. खसखस आणि तीळ थंड झालंय, हे पण वाटणामध्ये घालणार आहे, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि काजू पण थंड झाले की मिक्सरमध्ये त्याच वाटणामध्ये वाटून घेते. बारीक वाटून घेतलेलं आहे बघा, खूप मस्त खमंग सुवास येतोय वाटणाचा. गॅस ऑन करून कढई ठेवली आहे, यामध्ये 1 चमचा तेल घालतीये. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय, यामध्ये 1 चमचा तीळ घालतीये. संक्रांत स्पेशल भोगीची भाजी आहे त्यामुळे तीळ घालते. अगदी पाव चमचा मीठ घालते आणि यामध्ये एक एक करून भाज्या घालणार आहे आणि परतून घेणार आहे. पावटा घातला, ओला हरभरा, हिरवे मटार, ओले मटार, गाजर, घेवडा, फरसबी, बोरं, ऊस घालते. ऊस असा तोडून घेतलेला आहे. या भाज्या कमी जास्त आपण किती घालू शकतो, आपल्याला आवडतील त्यानुसार घालायचे आहेत किंवा आपल्याकडे जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत त्यानुसार आपण याचं प्रमाण घ्यायचं आहे. कमी अधिक घेतलं तरी काही हरकत नाही आहे. आणि हे एक्स्ट्राच्या माझ्याकडे भाज्या त्या उरलेल्या आहेत, कारण यामध्ये कमी प्रमाणात बसलं होतं. या आहेत, या आपण घालते. एक मोठा बटाटा पाण्यात घालून ठेवला होता तो घालते. शेंगदाणे भिजून ठेवलेले हे घालते. फ्लॉवर परतून घेते. 2 वांगी चिरून घेतले ही घालते. शेवग्याच्या शेंगा घालते. मिक्स करून घेते, छान परतून घ्यायचं आहे. यामुळे भाजी अतिशय खमंग लागते, याचा कच्चटपणा कमी होऊन जातो. 2 मिनिटभर वाफ काढून घेणार आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. 2 मिनटं वाफ काढून घेते. 2 मिनटं झाली आहेत. कढई बाजूला काढून घेते. ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. हा बघा, माझ्याकडे हा विनोद ब्रँडचा कुकर आहे, खूप छान आहे. आणि गॅसवर कुकर ठेवते. कुकरमध्ये 3 मोठे चमचे तेल घालते.
या भाजीला तेल थोडंसं जास्तच लागतं. बघा, तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय, यामध्ये एक तेजपत्त्याचं पान घालते, फक्त 5 मिरे. जिरे छान फुलले की 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घालते. बघा, 5-6 पातीचे कांदे घातलेत यामध्ये आणि वापरातला नेहमीचा एक मोठा कांदा हा पण घालते. जास्त परतायचा नाही कांदा, फक्त ट्रान्सपरंट होऊ द्यायचा. छोटा अर्धा चमचा हिंग, थोडीशी कांद्याची पात परतून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो घालणार आहे. या छोट्यामध्ये थोडंसंच मावलं आहे म्हणून या वाटीमधलं घालते. अर्धा चमचा हळद. हे काश्मीरी तिखट आहे आणि हे नेहमीच्या वापरातलं तिखट आहे. बघा, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं आहे. 1 चमचा घालते आणि हे नेहमीच्या वापरातलं 2 चमचे परतून घेते. तेलामध्ये तिखट घातलं की तवंग छान येतो. आणि आता हे वाटण आहे हे घालते. सर्व वाटण घालून घेते. एखाद मिनिटभर झाकण ठेवते. मसाले छान परतून छान शिजले गेलेत. मसाले बघा छान परतले गेले. इथे एक मिरची घालायची राहिली, आता घालते. 0.75 चमचा धनेपूड, छोटा अर्धा चमचा जिरेपूड, हे भाजलेले आहे. आणि हा गोडा मसाला अर्धा ते 0.75 चमचा मिक्स करून घेते. यामध्ये या परतलेल्या भाज्या घालते. सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेते.
हे पान काढून टाकते मी, कारण याचा सुवास याच्यामध्ये गेलेला आहे. चवीनुसार मीठ घालते. भाज्या परतताना अगदी थोडंसं घातलं होतं, आणखीन थोडंसं घालते. छान परतून घेते. एक वाफ काढून घेते आणि साईडला गरम पाणी करायला ठेवते. 1 मिनिटांनी काढून घेतलं आहे. छोटी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालते, याने भाजी छान आळून येते. थोडासा गूळ घालते, याने पण चव खूप छान येते. मिक्स करते. एकीकडे पाणी गरम झालंय, गरम पाणीच घालायचं यामध्ये, यामुळे भाजीला छान तवंग येतो. आधी थोडीशी कोथिंबीर घालते. वा, एक छोटा चमचा बिर्याणी मसाला घालते. गरम पाणी घातलं यामध्ये, 2 ग्लास गरम पाणी घातलंय बघा. आपल्याला जेवढा रस्सा हवा असेल किंवा सुकी भाजी हवी असेल त्यानुसार आपण पाणी घालायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर झाकण लावून एकच शिट्टी काढणार आहे. थोडेसे तीळ घालते. झाकण लावून एक शिट्टी काढून घेणार आहे. फक्त एक शिट्टी काढायची आहे. अगदी थोडासा हलवा घालते. झाकण लावून फक्त एक शिट्टी काढणार आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे.
एक शिट्टी झाली आहे, गॅस बंद करते आणि कुकर थंड झाल्यावर झाकण काढून दाखवते भाजी. कुकर थंड होऊ द्यायचं आहे तोपर्यंत तीळ लावून बाजरीची भाकरी करते. तवा गरम करायला ठेवला आहे. इथे हे बाजरीचं पीठ घेतलं आहे, तीळ घेतलेत, स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. बाजरीचं पीठ चाळून घेते. साधारण 2 भाकरीचं पीठ चाळून घेतलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. तीळ लावून भाकरी करणार आहे, त्यामुळे मीठ घातल्यावर भाकरी छान चविष्ट होते. मिक्स करायचं आहे. हे ताजं पीठ आहे त्यामुळे याला साधंच पाणी वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घेते. यातलं थोडंसं पीठ काढून ठेवते. आता एकच भाकरी करणार आहे आधी, नंतर दुसरी करायची आहे. हे बघा, ह्यानी थोडंसं प्रेस करून छान पीठ मळायचं आहे. थोडीशी हाताने अशी पसरवून घ्यायची आहे. थोडंसं पीठ भुरभुरते, बाजरीचंच पीठ आहे. भाकरीला तीळ लावून घेते. हे बघा, हे तीळ आहे. कोणी कोणी एका बाजूने लावतं, कोणी कोणी दोन्ही बाजूला लावून घेतं. इथे मी दुसऱ्या बाजूला पण लावून घेते. आमच्याकडे दोन्ही साईडला तीळ लावलेली आवडते भाकरी आणि खूप छान लागते. हे बघा, आणि आता इथे बाजरीचं पीठ घातलेलं आहे, यावर हे थापते.
बघा, खूप सुंदर झाली भाकरी. तीळ पण खूप छान लागले गेलेत. तवा छान तापला पाहिजे म्हणजे भाकरी छान होते. हे बघा, आणि आता इथे लगेच पाणी लावून घेते. पाणी लावताना एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते असं काढून घ्यायचं आहे. सगळीकडे पाणी लावायचं. हलकंसं पाणी कोरडं झालं की लगेच भाकरी पलटायची आहे. बघा, वाव, छान एका बाजूनी शेकून घ्यायची आहे. भाकरी सारखी अलटपलट करायची नाही, छान शेकू द्यायची. तोपर्यंत दुसरी भाकरी करते. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं मध्यम असं पीठ छान मळून मळून घ्यायचं म्हणजे भाकरी खूप छान होतात. तिकडे भाकरी शेकली आहे का बघते. हे बघा, एकदा शेकली बघा, भाकरी छान शेकली आहे. दुसरी बाजू शेकून घेते. बघा, छान आपोआप फुगते, अजिबात कुठेही मी प्रेस केलेला नाही आहे. बघा, अगदी कुठे हवा गेली तर त्या साईडला आपण प्रेस करायचं आहे. बघा, अतिशय खमंग आणि खुसखुशीत भाकरी झालेली आहे, बघू शकता. हे बघा, भन्नाट भन्नाट. हे बघा, अशी जाळीवर काढते म्हणजे खाली याचं पाणी सुटतं, त्यामुळे भाकरी मऊ पडत नाही, अशीच खुसखुशीत राहते. बघा, दुसरी भाकरी शेकून घेते. दोन्ही साईडला तीळ लावते. कोणाला एका साईडला आवडत असेल तर त्यांनी एका साईडलाच लावू शकता. बाजूचं पीठ इथे घालते.
हाताला थोडंसं पीठ लावते. बघा, खूप सुंदर झाली आहे. शेकून घेते. हलकंसं पाणी सुकलं की भाकरी पलटी करायची आहे. आपल्याला मोठ्या छोट्या जशा आवडतील त्या भाकरी करायच्या आहेत, तशा भाकरी करायच्या आहे. बघा, खूप सुंदर शेकली आहे. दुसरी बाजू शेकून घेते. बघा, छान फुगली आहे, छान शेकली आहे भाकरी. काढून घेते. कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. झाकण उघडते बघा. वाव, बघा अफलातून रंग आलाय, बघू शकता. हे बघा, एकच शिट्टी सफिशियंट आहे आणि अशी दरदरीत भाजी झाली आहे ना, अगदी सुंदर. आणि थोडी मी रसदार केली, कारण भाकरीशी खाताना अगदी आमच्याकडे कोरडी आवडत नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालते, थोडेसे तीळ. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, सर्व भाज्या छान शिजल्या जातात, अगदी मऊ होतात. हा बघा, हा हरभरा गरम आहे आणि छान दरदरीत भाजी झाली आहे, बघू शकता. हे बघा, वाव, बघा अप्रतिम झालेली आहे भाजी. रंग बघा खूप सुरेख आलेला आहे. संक्रांत स्पेशल भोगीची भाजी आणि तीळ लावलेली भाकरी. थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडेसे तीळ. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी हेल्दी आहे, पौष्टिक आहे. आपल्याला संक्रांत स्पेशल भोगीची भाजी म्हणजे जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी करतात ती आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी आपल्याला आवडली असेल तर VANDU'S FOOD TRAVELला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत राहा. Thank you.